नांदणी मठा मठाची माधुरी महादेवीला परत नांदणीमध्ये आणण्यासाठी अतिशय चांगली बैठक झाली. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी मठाच्या सर्व स्वामीजींना आणि सर्व विश्वस्तांना आश्वासित केलं आहे की शासन म्हणून आम्ही मठाबरोबर आहोत, जनभावनेबरोबर आहोत आणि शासनसुद्धा आता या ह्या पूर्ण प्रकरणामध्ये, सुप्रीम कोर्टाच्या प्रकरणामध्ये शासन कुठेही पार्टी नव्हती. आता शासन होऊन या ठिकाणी आता पिटिशन त्या ठिकाणी दाखल करणार आहे आणि पिटिशनच्या माध्यमातून जी व्यवस्था वंतारामध्ये जी आहे ती व्यवस्था मठाच्या परिसरामध्ये वन खातं, महाराष्ट्र शासनाचं वन खातं, वैद्यकीय पशुवैद्यकीय अधिकारी आणि वंताराचे अधिकारी, पेटाचे अधिकारी म्हणून ती व्यवस्था त्याच मठामध्ये उभं करण्याची भूमिका आता शासनाने पॉझिटिव्हली त्या ठिकाणी दाखवले आणि ह्या सगळ्या निर्णयात पॉझिटिव्ह शासन माननीय फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी दिसत आहेत आणि या सगळ्या विषयात आमची माधुरी परत कोल्हापुरात नांदणीमध्ये येईल हा विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे. मंत्री साहेबांनी ज्या नांदणी मठातली आमची माधुरी घेऊन जात असताना भावनाचा उद्रेक झाला आणि काही तरुणांच्यावरती केसेस झाल्या, त्या केसेस मागं घेण्याचा सुद्धा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी अप्रोच त्या ठिकाणी दाखवला आणि मला वाटतं की आता येणाऱ्या काळामध्ये त्या सगळ्या गोष्टी गोष्टी पॉझिटिव्ह होतील.